इयत्ता 12वी, विषय कलेचा इतिहास व रसग्रहण. प्रकरण क्रमांक 3, भारतीय चित्रकला स्वाध्याय, लघुचित्रशैली. प्रश्न पहिला, थोडक्यात माहिती लिहा. 1. अकबरकालीन चित्रकला. उत्तर, अकबराच्या दरबारात हिंदू मुस्लिम दोन्ही धर्मातील 100हून अधिक चित्रकार होते. इराणी शैलीच्या सौंदर्यदृष्टीचा व भारतीय शैलीच्या भावविवेचनेचा संगम या चित्रकलेत दिसतो. अकबरने ग्रंथ सजावटीवर विशेष भर दिला. अकबरनामा, शाहनामा, राजनामा यांसारख्या ग्रंथांचे सचित्र हस्तलिखित तयार झाले. व्यक्तिचित्रणालाही प्रोत्साहन मिळाले. चित्रांचे रेखाटन व रंगकाम वेगवेगळ्या चित्रकारांकडून केले जाई. दासवत, बसवत, मुकुंद हे चित्रकार प्रसिद्ध होते. मोगल चित्रशैलीत बारकावे, वास्तवता आणि सुंदर रंगसंगती आढळते. 2. जहांगीरकालीन चित्रकला. उत्तर, जहांगीर सौंदर्यप्रेमी बादशाह होता. त्याने चित्रकलेसाठी अपार खर्च केला. अकबरच्या तुलनेत त्याने ग्रंथ सजावटीपेक्षा स्वतंत्र विषयांवर चित्रनिर्मितीला अधिक प्राधान्य दिले. विशेषतः फुलांची, पक्ष्यांची, प्राण्यांची व निसर्गदृश्यांची चित्रे रेखाटण्यात आली. त्याच्या संग्रहात गुलाबांच्या 150हून अधिक जाती चित्रित होत्या. त्याच्या दरबारात अबुल हसन सावळा, फरुख बेग हे चित्रकार प्रसिद्ध होते. याने परदेशी चित्रांचेही संकलन केले. मोगल चित्रशैलीत निसर्गचित्रण, बारकावे, वास्तवदर्शी भाव या छायाप्रकाशाचा वापर यामुळे या काळातील चित्रकला अधिक विकसित झाली. 3. पहाडी शैली किंवा कांगरा शैली. उत्तर, औरंगजेबाच्या काळात चित्रकार दरबार सोडून विविध राजघराण्यांच्या आश्रयास गेले. त्यातून हिमालयाच्या कुशीत फुललेली पहाडी शैली उदयास आली. ही शैली वैष्णव भक्तिकाव्यावर आधारित आहे. गीतगोविंद, भागवत, रामायण, महाभारत, रागरागिण्या यांसारख्या विषयांवर चित्रे काढली गेली. कांगरा, बसोली, चंबा, गुलेर ही प्रमुख केंद्रे होती. कांगरा शैली निसर्गदृश्य, ऋतुचित्रण आणि कृष्णलीला यांसाठी प्रसिद्ध आहे. ही चित्रे लघु असून त्यात सूक्ष्म रेषांकन, नाजूक रंगसंगती, सौंदर्यदृष्टी आणि भारतीय भावनांचा समावेश दिसतो. चित्रकार स्वतः नैसर्गिक रंग तयार करत. प्रश्न दुसरा, मोगल व राजपूत चित्रकलेची तुलना पुढील मुद्द्यानुसार करा. मुद्दे आहेत काळ, खास वैशिष्ट्य, स्वरूप, विषय.
उत्तर, मोगल व राजपूत राजस्थानी चित्रकलेची तुलना. उत्तर, 1. काळ इसवी सन 1556 ते 1707, अकबर ते औरंगजेबपर्यंत. इसवी सन 1500 व 16व्या शतकात प्रारंभ, पुढेही विकास. खास वैशिष्ट्य, मोगल इराणी शैलीचा प्रभाव, बारकावे, छायाप्रकाश, वास्तवदर्शी भाव. तर राजपूत तेजस्वी जलरंग, ओघवती रेषा, कल्पनारम्यता व कोमलता. 3. स्वरूप. मोगल दरबारी वास्तवदर्शी शाही थाटाचे सुशोभित ग्रंथ, लोकजीवनप्रधान, धार्मिक, तात्विक व काव्यमय. विषय मोगल राजदरबार, राजविलास, युद्ध, शिकार, व्यक्तिचित्रे. तर राजपूतमध्ये कृष्णलीला, भक्तिकाव्य, ऋतू, रामायण, भागवत प्रसंग. प्रश्न तिसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. चित्रकार अबुल हसन यास जहांगीरने कोणती पदवी दिली होती? उत्तर, चित्रकार अबुल हसन यास जहांगीरने नादिर उल जमा म्हणजेच या युगाचे आश्चर्य ही पदवी दिली होती. 2. इराणी शैली व भारतीय शैली यांच्या संयोगातून कोणती शैली निर्माण झाली? उत्तर, इराणी शैली आणि भारतीय शैली यांच्या संयोगातून मोगल चित्रशैली निर्माण झाली. 3. अकबराने कोणती चित्रे काढण्यास प्रोत्साहन दिले? उत्तर, अकबराने व्यक्तिचित्रे काढण्यास प्रोत्साहन दिले. 4. जहांगीरकालीन वनस्पतीशास्त्राचा अमूल्य ठेवा कोणता? उत्तर, जहांगीरकालीन फुलांच्या चित्रांचा संग्रह हा वनस्पतीशास्त्राचा अमूल्य ठेवा मानला जातो. 5. सचित्र ग्रंथनिर्मितीच्या बाबतीत कोणते चित्रकार अधिक कुशल होते? उत्तर, सचित्र ग्रंथनिर्मितीमध्ये इराणी चित्रकार अधिक कुशल होते. 6. अकबराच्या काळात किती हस्तलिखित ग्रंथ चित्रबद्ध करण्यात आले? उत्तर, अकबराच्या काळात सुमारे 24,000 हस्तलिखित ग्रंथ चित्रबद्ध करण्यात आले. 7. अकबरकालीन चित्रातील तर्हा म्हणजे काय? उत्तर, अकबरकालीन चित्रामध्ये रेखाटन करणाऱ्या चित्रकारास तर्हा म्हटले जाते. 8. अकबरकालीन चित्रात रंगकाम करणाऱ्या चित्रकारास काय म्हटले जात असे? उत्तर, रंगकाम करणाऱ्या चित्रकारास अंमल असे म्हटले जाते. 9. जहांगीरच्या दरबारातील चित्रकारांची नावे कोणती? उत्तर, जहांगीरच्या दरबारातील चित्रकार म्हणजे अबुल हसन, लाल सावळा, फरुख बेग आणि मोहम्मद नादिर.
10. अकबराच्या काळात एका चित्रावर अनेक चित्रकार काम करत हे कशावरून सिद्ध होते? उत्तर, अकबरकालीन चित्रांवर विविध चित्रकारांची नावे लिहिलेली आढळल्याने हे सिद्ध होते. 11. पहाडी कलेतील प्रमुख शैलींची नावे लिहा. उत्तर, पहाडी कलेतील प्रमुख शैली म्हणजे बसवली, कांगरा व गढवाल शैली. 12. कांगराचे चित्रशैली अजून कोणत्या नावाने ओळखली जाते? उत्तर, कांगरा चित्रशैलीला पहाडी चित्रशैली या नावानेही ओळखले जाते. 13. कांगरा चित्रशैलीतील दोन प्रमुख चित्रकारांची नावे लिहा. उत्तर, कांगरा चित्रशैलीतील प्रमुख चित्रकार म्हणजे मांडकू आणि नैनसुख. 14. औरंगजेब बादशहाच्या काळात चित्रालये बंद का करण्यात आली? उत्तर, औरंगजेब कलेचा द्वेष्टा होता म्हणून त्याने चित्रालये बंद केली. 15. पहाडी कलेत कोणत्या विषयावर चित्रे काढण्यात आली? उत्तर, पहाडी कलेत कृष्णलीला, ऋतुचित्रण, गीतगोविंद आणि भागवत यासारख्या विषयावर चित्रे काढण्यात आली. 16. उत्तर मध्ययुगात लघुचित्राचा उपयोग कशासाठी केला जाऊ लागला? उत्तर, उत्तर मध्ययुगात लघुचित्रांचा उपयोग धार्मिक ग्रंथ सजवण्यासाठी व कथा सांगण्यासाठी केला जाऊ लागला. 17. कशावरून लघुचित्रे असे नाव रूढ झाले? उत्तर, ही चित्रे आकाराने लहान असल्यामुळे त्यांना लघुचित्रे असे नाव रूढ झाले. 18. लघुचित्रे कोणत्या रंगात रंगवली गेली? उत्तर, लघुचित्रे शुद्ध, नैसर्गिक व जल रंगात रंगवली गेली. 19. पश्चिम भारतीय लघुचित्र शैलीचे दुसरे नाव कोणते? उत्तर, पश्चिम भारतीय लघुचित्र शैलीचे दुसरे नाव राजस्थानी शैली आहे. 20. लघुचित्रांना कशाने चकाकी आणली जाई? लघुचित्रांच्या कागदावर पांढऱ्या रंगाचा आधार देऊन आणि घासून चकाकी आणली जाई. 21. राजस्थानी शैलीतील राजदरबारी चित्रे कशामुळे नष्ट झाली? उत्तर, मुसलमानी आक्रमण व युद्धामुळे राजदरबारी चित्रे नष्ट झाली. 22. राजस्थानी शैलीचे वैशिष्ट्य कोणते? उत्तर, राजस्थानी शैलीचे वैशिष्ट्य म्हणजे लोकजीवनाचे चित्रण, तेजस्वी रंग, स्पष्ट रेषा आणि काव्यकल्पना. प्रश्न चौथा, चूक की बरोबर ते लिहा व वाक्य चुकीचे असल्यास योग्य उत्तर लिहा.
1. पहाडी चित्रकारांच्या चित्रशाळा होत्या. उत्तर बरोबर. 2. पहाडी चित्रकार अंतिम रेखाटन हरणाच्या कातड्यावर काढत असत. उत्तर चूक. योग्य उत्तर, पहाडी चित्रकार अंतिम रेखाटन हस्तनिर्मित कागदावर काढत असत. 3. हस्तव्यवसायाने तयार केलेला कागद सियालकोटी या नावाने प्रसिद्ध असे. बरोबर. 4. सियालकोटी कागदाचा रंग पांढरा शुभ्र असे. चूक. योग्य उत्तर, सियालकोटी कागदाचा रंग थोडा पिवळसर किंवा फिकट तपकिरी असे. 5. पहाडी चित्रकार प्रथमतः काळ्या रंगाने रेखाकृती काढत. उत्तर बरोबर. 2. चित्रकार. प्रश्न पहिला, टिपा लिहा. 1. राजा रविवर्मा. उत्तर, राजा रविवर्मा हे भारतातील पहिले आधुनिक चित्रकार होते. त्यांनी पाश्चात्य तैलरंग तंत्राचा वापर करून पौराणिक विषयांचे यथार्थ चित्रण केले. त्यांची चित्रे सौंदर्य, भावदर्शन, पोशाखांचे तपशील, छायाप्रकाश यामुळे विशेष प्रसिद्ध आहेत. त्यांनी भारतातील पहिला रंगीत छपाईचा कारखाना किंवा छापखाना मळवली येथे सुरू केला. शकुंतला पत्रलेखन, सैरंध्री, द्रौपदी वस्त्रहरण ही चित्रे प्रसिद्ध आहेत. 2. अमृता शेरगिल. उत्तर, अमृता शेरगिल ही आधुनिक भारतीय चित्रकलेची आद्य स्त्री कलाकार मानली जाते. तिच्या चित्रांत पाश्चात्य आणि पारंपरिक भारतीय शैलीचा सुंदर मिलाप दिसतो. तिने ग्रामीण जीवन, स्त्रीविषयक भावना, शारीरिक रचना व भावदर्शन यांचे प्रभावी चित्रण केले. तीन तरुण मुली, मदर इंडिया, the beggars ही तिची प्रसिद्ध चित्रे आहेत. तिच्या चित्रशैलीवर अजंठा, राजस्थानी व पाश्चात्य कलाकारांचा प्रभाव होता. 3. NS Bendre. उत्तर, NS Bendre हे रंगसम्राट म्हणून ओळखले जातात. त्यांच्या चित्रशैलीत भारतीय लघुचित्रे, पाश्चात्य कलाशैली यांचा प्रभाव दिसतो. त्यांनी निसर्गचित्र, व्यक्तिचित्र, भित्तिचित्रे रंगवली. त्यांच्या चित्रांतील रंगसंगती, आकारांचे मांडणी आणि हळुवार रेषा यामुळे चित्रांना चैतन्य लाभते. थॉर्न, सूर्यफूल, वेणीफणी ही त्यांची प्रसिद्ध चित्रे आहेत. प्रश्न दुसरा, रसग्रहणात्मक सविस्तर टिपा लिहा. 1. सैरंध्री. उत्तर, सैरंध्री हे चित्र राजा रविवर्मा यांनी इसवी सन 1885 मध्ये रंगवले. हे चित्र महाभारतातील पांडवांच्या अज्ञातवासातील एका प्रसंगावर आधारित आहे.
रविवर्मांच्या चित्रणशैलीत भारतीय पौराणिकता आणि पाश्चात्य तैलचित्रणाचे प्रभावी संमेलन दिसून येते. चित्राचे वर्णन. या चित्रात द्रौपदी सैरंध्री नावाने विराट राणीच्या सेविकेच्या रूपात आहे. कीचकाने तिचा अपमान केल्यानंतर ती महालाच्या पायऱ्यांवरून रागाने खाली उतरते आणि द्वारपाल तिच्याकडे रोखून पाहतो. तिचा चेहरा झाकलेला असूनही राग, वेदना आणि अपमानाचे भाव उलगडतात. रंगलेप, छायाप्रकाश, वस्त्रांची मांडणी, पायऱ्यांचा रचलेला घटक यामुळे चित्राला त्रिमितीय परिणाम येतो. वैशिष्ट्य व रसग्रहण. चित्रातील द्रौपदीच्या मुद्रा, तिच्या हालचालीतील संताप आणि चेहऱ्यावरील भावदर्शन विलक्षण प्रभावी आहे. राजा रविवर्मांनी स्त्रीच्या भावनांचे अत्यंत बारकावे टिपले आहेत. रससंगती, प्रकर्षाने आलेला प्रकाश आणि दृश्यवृत्तांतील नाट्य रसिक मनाला कथा समजावून सांगण्याची ताकद राखते. चित्रात करुण आणि वीररसाची अनुभूती येते. 2. तीन तरुण मुली. उत्तर. तीन तरुण मुली हे चित्र अमृता शेरगिलने इसवी सन 1935 ते 36 दरम्यान रंगवले. ही आधुनिक भारतीय चित्रकलेतील महत्त्वपूर्ण स्त्री कलाकार आहे. तिच्या चित्रातून पाश्चात्य शैलीचा परिणाम आणि भारतीय ग्रामीण जीवनाचे चित्रण एकत्र पाहायला मिळते. चित्राचे वर्णन आहे. या चित्रात तीन ग्रामीण तरुण मुली बसलेल्या दिसतात. त्यांच्या चेहऱ्यावर हताशपणा, मौन आणि अंतर्मुखता व्यक्त होते. मुलींच्या पोशाखात पारंपरिक तांबड्या रंगाचा वापर आहे. चेहऱ्यांचे रेखाटन आंशिक असूनही भावदर्शन स्पष्ट आहे. चित्रातील आकृती मांडणी समतोल असून रचना अत्यंत सुसंगत आहे. वैशिष्ट्य व रसग्रहण. चित्रात शांतता, दुःख आणि स्त्री जीवनातील अंतर्मुख भावभावना प्रभावीपणे मांडल्या आहेत. चित्रामधील रंगयोजना शुद्ध पण प्रभावी असून तांबड्या वस्त्रामुळे स्त्री शक्ती आणि करुणा यांचा संगम दाखवला आहे. अमृता शेरगिलच्या चित्रातील स्त्रियांच्या जीवनातील सामाजिक वास्तवतेचे दर्शन घडते. या चित्रातून करुण रस आणि शृंगार रसाचा सूक्ष्म संगम अनुभवता येतो. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. इसवी सन 1873 प्रदर्शनातील राजा रविवर्मा यांच्या कोणत्या चित्राला सुवर्णपदक मिळाले होते?
उत्तर, इसवी सन 1873च्या प्रदर्शनात राजा रविवर्मा यांच्या नेपोलियन व सैरंध्री या चित्रांना सुवर्णपदक मिळाले होते. 2. राजा रविवर्मा यांनी रंगीत चित्रे छापण्याचा कारखाना कोठे सुरू केला होता? उत्तर, राजा रविवर्मा यांनी रंगीत चित्रे छापण्याचा कारखाना मुंबईजवळ मळवली येथे सुरू केला होता. 3. राजा रविवर्मा यांचे पांडवांच्या अज्ञातवासातील प्रसंगावरील काढलेले कोणते चित्रण प्रसिद्ध आहे? उत्तर, पांडवांच्या अज्ञातवासातील प्रसंगावर आधारित सैरंध्री हे राजा रविवर्मा यांचे प्रसिद्ध चित्र आहे. 4. नंदलाल बोस यांच्या चित्रावर कोणत्या शैलींचा प्रभाव अधिक दिसून येतो? नंदलाल बोस यांच्या चित्रांवर अजंठा, मुघल, जपानी व बांगला लघुचित्र शैलींचा प्रभाव दिसून येतो. 5. नंदलाल बोस यांना सरकारने कोणती पदवी देऊन सन्मानित केले? उत्तर, नंदलाल बोस यांना सरकारने पद्मविभूषण ही पदवी देऊन सन्मानित केले. अमृता शेरगिल यांच्या चित्रावर कोणत्या शैलीचा परिणाम दिसून येतो? उत्तर, अमृता शेरगिल यांच्या चित्रावर पाश्चात्य आणि भारतीय पारंपरिक शैलींचा परिणाम दिसून येतो. 7. तीन तरुण मुली या चित्राच्या चित्रकाराचे नाव लिहा. तीन तरुण मुली या चित्राच्या चित्रकाराचे नाव आहे अमृता शेरगिल. एन. एस. बेंद्रे यांना रंगसम्राट का समजले जाते? उत्तर, रंगांचे सुसंगत व प्रभावी संयोजन केल्यामुळे एस. एन. बेंद्रे यांना रंगसम्राट समजले जाते. चित्रकार वासुदेव गायतोंडे यांची प्रसिद्ध चित्रे कोणती? उत्तर, वासुदेव गायतोंडे यांची प्रसिद्ध चित्रे अमूर्त शैलीतील शांतता, रंग आणि रेखांच्या संतुलनातून निर्माण होणाऱ्या रचनांवर आधारित आहे. 11. चित्रकार गायतोंडे यांच्या चित्रांवर कोणत्या पाश्चात्य कलाकारांच्या शैलीचा प्रभाव दिसतो? उत्तर, वासुदेव गायतोंडे यांच्या चित्रांवर पॉल क्ले आणि वासिली कॅन्डिस्की या पाश्चात्य कलाकारांच्या शैलीचा प्रभाव दिसतो. 12. कोणत्या कलाशैलीत काम करणारे कलावंत म्हणून श्री वासुदेव गायतोंडे ओळखले जातात? उत्तर, श्री वासुदेव गायतोंडे हे अमूर्त कलाशैलीत काम करणारे कलाकार म्हणून ओळखले जातात. 13. चित्रकार जिव्या सोमा म्हसे कोणती चित्रे काढण्यात प्रसिद्ध होते? उत्तर, चित्रकार जिव्या सोमा म्हसे वारली चित्रशैलीतील आदिवासी जीवनावर आधारित चित्रे काढण्यात प्रसिद्ध होते.
14. जिव्या सोमा म्हसे चित्र काढण्यासाठी कशाचा वापर करीत? उत्तर, जिव्या सोमा म्हसे चित्र काढण्यासाठी बांबूची काटकी, भाताची दुधी व गेरूचा वापर करीत. 15. जिव्या सोमा म्हसे यांना सरकारने कोणता मोठा पुरस्कार देऊन सन्मानित केले? उत्तर, जिव्या सोमा म्हसे यांना सरकारने पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केले.